येरमाळा गावातील पारधी समाजातील एका महिलेचा उमरा पाटील नदीच्या शेतात खून, संशयित आरोप म्हणून एका इसमास अटक. सविस्तर वृत्त असे की काल दिनांक 21/12/2023 रोजी एका पारधी समाजातील महिलेचा खून झाल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली. उमरा पाटी नदीच्या शेतात प्रेत आढळून आल्याने पोलिसांनी तात्काळ श्वानपथक, फिंगरप्रिंट एक्सपर्ट टीमला पाचारण करण्यात आले. तपास यंत्रणा जलद गतीने फिरवण्यात आली. त्या दरम्यान पारधी समाज जिल्ह्याभरातून येरमाळा गावात दाखल झाला होता. अनपेक्षित गर्दी वाढल्याने तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. वेळेतच API Patil साहेब, DYSP Pawar साहेब व यांच्या सर्व टीमने परिस्थिती नियंत्रणात आणि संशयित एका इसमास काही तासात अटक करून पीडित कुटुंबियांचा राग शांत करून सांत्वन करण्यात यश आले. तणावपूर्ण शांततेचे वातावरण काही तासाने दळणवळण व्यवस्था सुरळीत करण्यात आली. खुनाचे रहस्य अद्याप उलगडले नसून येरमाळा पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे आहे. तपासचक्रे जलद गतीने फिरू लागली असून काही उशिरानंतर येरमाळा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या दरम्यान काही लाईव्हच्या माध्यमातून आम्ही लोकसेवा न्यूज या चॅनलच्या माध्यमातूनही काही क्षणचित्र आपल्यासमोर या व्हिडिओग्राफीच्या माध्यमातून देत आहोत. आपण पाहत आहोत, सर्व जिल्ह्याभरातून हा पारधी समाज येरमाळा गावामध्ये एकवटलेला आहे. तणावपूर्ण शांततेचे वातावरण या ठिकाणी दिसत आहे. हजारोच्या संख्येने पारधी समाज येरमाळा पोलीस स्टेशनला घेराव घालत असताना या ठिकाणी आपण पाहत आहोत. हे त्यावेळेसचे क्षणचित्र आम्ही लोकसेवा न्यूज चॅनलच्या
हा पत्नी आहे माझी.
बरं, हां, मग काय झालं?
पत्नी होती. आज काय झालं, बुधवार दिवस, बुधवार दिवशी ह्या लोकांना त्यांनी त्या त्या लेडीजनं मेळ काय तिचं नाव ज्योतीनं तिथं येऊन ज्योतीनं त्यानं त्या दुसऱ्याहून आपलं हे लोकेशन जोडलं. तिथं माझी मंडळी असताना हा मंडळी म्हणायला लागली की तू कुणाची लोकांची घरं अशी मोडायची करू नको असं म्हणताना ते म्हणायला लागले की म्हणलं तू म्हणलं काय मला धमकी काय तुम्हाला तू सांगायची तू काय माझं मास्तर आहे का असं म्हणल्यानंतर तिनं म्हणली की तू जर असं माझ्यात जर पडायला लागली तर त्याला माझ्यापाशी बंड असे गुंड लोक आहेत, तू तर पुन्हा ना माझ्या मंडळीनं तिला शिव्या दिल्या की तुला उघडी नागडी करीन. उघडी नागडी करीन म्हणल्यानंतर तिकून तिनं म्हणली की तू उघडी नागडी होती का मी होती, ती होती का मी होती. हे केल्यानंतर पुन्हा तिथून त्यानं असं झाल्यानंतर तिथून पुढं आल्यानंतर हा मेजर मला सापडला. म्हणलं दाजी काय चाललंय, कसं कसं आहे तुझं, काय नियोजन आहे असं म्हणल्यानंतर मी म्हणलं की काय नाही बाबा बरं आहे असं म्हणून मी त्याला दोन गोष्टी बोलून मी निघून आलो. निघून आल्यानंतर पुन्हा ह्याने हा पाठलाग करून ह्याने ह्या माझ्या पत्नीचा ह्याने हे केलेलं होत काय हे कातील म्हणलं तरी होत आहे, कातील होत आहे.
बरं. मग आता आता कुठं आले तुम्ही? आता प्रेत घरी आणलं का?
आता प्रियत माझ्या घरी
पोलिसांनी तक्रार घेतली तुमची?
पोलिसांना माझी तक्रार घेतलेली की ह्याची दक्षता घेता म्हणून मला दिलेले, मग ह्या मला ह्या वाचायला लावायची माझी त्यानं नावा गावानं माझी तक्रार आहे.
आता पोलिसांनी ताब्यात घेतलं ना कोणाला?
एक ताब्यानं एक जणाला ताब्यात घेतलेलं आहे,
बरं.
विश्वास मेजर, विश्वास अर्जुन मेजर असा त्याला घेतलेला आहे. त्याने घेतल्यानंतर माझ्या त्याने घेतला येरमाळा पोलीस स्टेशनला.
कुठल्या पोलिसांनी घेतलंय?
चंदन राजेंद्र शिंदे. मयत जे आहेत ते चुलत सासू आहे आणि आज 1.5 वर्षापूर्वीपासून उमरा, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद ह्या ठिकाणी गायरान असल्यामुळं गायरानधारक ही चुलत सासरे जे आहेत पोपट व्यंकट पवार ही लोक सबळ 1.5 वर्षापासून गायरान धारक आहेत ते आणि गायरानची जमीन कसते तिथं उमऱ्याला. मग तिथं त्या आज 1.5 वर्षापासून कसत असताना आज विश्वास मेजर आणि त्याचे जी रिलेटिव्ह कोणती ज्योती कोणती महिला आहे ह्यांचं 1.5 वर्षापासून आज वर्षापासून ह्यांचं ह्या लोकांना म्हणजे आमची जी चुलत सासू सासरे जे आहेत ह्यांचा प्रेशर होता आणि ह्यांना त्रास सतत की तुम्ही इथं राहू नका, राहू नका, इथं थांबू नका, तुम्ही कसायची नाही इथं जमीन आणि तुम्ही इथं कुठलीही उपजीविका करायची नाही, म्हणून ह्यांचा सतत आज वर्षभरापासून ह्यांना त्रास होता आणि ह्यांचा प्रेशर. आज त्यांची मेजॉरिटी जास्त गावामध्ये असल्यामुळं आज मेजॉरिटी जास्त असल्यामुळं आज ही आदिवासी एकतर समाज आहे, आज समाज ही आदिवासी असल्यामुळं एकतर कुठंतरी जाऊन आपल्या आज उपजीविका झाली पाहिजे, अगर कुठंतरी काहीतरी भेटलं पाहिजे, ह्या हिशोबानं ही माणसं जाऊन तिथं जमीन कसत असताना ह्या लोकांचा भरपूर ह्यांना त्रास आणि सततच्या ह्यांच्या दाब धमक्या आणि 6 महिन्यापासून तर ह्याच्या अगोदर सुद्धा ह्याच लोकांविरुद्ध येरमाळा पोलीस स्टेशनला 2 वेळेस तक्रारी झालेल्या आहेत आणि उमरा येथे जाऊन येरमाळा पोलीस स्टेशननं ह्यांचं तक्रार निवारण केलेलं आहे आणि ह्यांच्याकडून समज लिहून घेतलेली आहे की ह्या पारधी समाजाच्या लोकाला आम्ही डिस्टर्ब कुठलाच त्रास देणार नाहीत आणि ह्यांच्यापासून होणार नाही. तरी 20/12/2023 बुधवार काल आज बुधवारच्या दिवशी उमऱ्याहून येरमाळ्याला बाजार भरत असताना मग ही बाजार तर भरण्यासाठी येरमाळ्याला यावं तर लागेल, मग त्या हिशोबाने येरमाळ्याला येऊन बाजार करून जायच्या टायमाला आज विश्वास मेजर आणि ती ज्योती कोण ती त्यांचे रिलेटिव्ह आहेत ह्यांची 18, 19, 20 तारखेपर्यंत ह्यांची भांडणं होती आणि जे तिथे जाऊन राहत होते ही लोकं ह्या ठिकाणी जाऊन ही दाब धमक्या ह्यांच्या चलत होत्या. आणि शेवटी शेवटी 20 तारखेच्या दिवशी 19 तारखेला ह्यांचा वाद झाला आणि 19 तारखेला ह्यांनी सांगितलं की तुम्ही इथं राहायचंच नाही, कसलंच न राहायचं नाही म्हणल्याच्या नंतर ह्यांची बाचाबाची झाली, ह्यांची शिवीगाळ झाली. ह्याच्यामध्ये विश्वास मेजर आणि ज्योती हिनी ह्यांना स्पष्ट सांगितलं की उद्याचा दिवस शेवटी आमचा तरी असेल, नाही तर उद्याचा दिवस तुमचा तरी असेल. ह्या हिशोबानं ह्यांनी बुधवारच्या दिवशी आल्याच्या नंतर बाजार करून जात असताना सीताबाई पवार येरमाळा चौरस्त्याच्या ब्रिजच्या खाली बसले असता तिथून तिला घेऊन जाऊन तिची हत्या ह्यांनी केली. हत्या करून उमरापाटी इथं नेऊन तिला पालथ्या अवस्थेमध्ये टाकलं आणि तिच्या अंगावर म्हणजे विवस्त्र करून तिला पालथ्या अवस्थेमध्ये सोडलेलं होतं. आणि सकाळी ही गोष्ट माहिती झाली की एक पिग्मी एजंट होता, त्याने बघितलं आणि त्याने ही गोष्ट सांगितली. आणि ही ज्यावेळेस 5:30 वाजता काल 2020चे आपलं हे 20 तारखेच्या दिवशी बुधवारच्या दिवशी 5:30 वाजता शोधाशोध सुरू केली असता ती काय भेटूनच आली नव्हती आणि ह्यांच्या दाब धमक्या सतत चालू होत्या. मग नंतर दाब धमक्या चालू असताना ही शोधाशोध चालू केली. सकाळी मयत अवस्थेमध्ये हिने काल 19 तारखेला धमकी दिली आणि 20 तारखेला ही मयत अवस्थेमध्ये उमरा पाटीवर विवस्त्र अवस्थेमध्ये विवस्त्रपणात मयत अवस्थेमध्ये हिनं मयत सापडलेली आहे. आणि त्याच्यानंतर येरमाळा पोलीस स्टेशनला सांगितलं, डॉग पथक बोलवलं आणि डॉग पथक येरमाळा आपलं उमऱ्या गावामध्ये गेलं आणि शेवटी एक आरोपी त्यांनी येरमाळा पोलीस स्टेशनला घेऊन आलेले आहेत आणि पुढील चौकशी चालू आहे त्यांची.
तुमच्या म्हणण्यानुसार गुन्हा दाखल झाला आहे का आणि कोणता गुन्हा दाखल झाला?
FIR नोंदवला आहे त्यांनी, पण ती नोंद अशी घेतलेली आहे की अज्ञात व्यक्तीविरोधात चं प्रकरण आहे म्हणून.
कलम कोणतं सांगू शकाल का?
302चं प्रकरण त्यांनी सांगितलं आहे, पण त्यांनी म्हणलं की अज्ञात प्रकरण, अज्ञात मारेकरी म्हणून त्यांनी प्रकरण नोंदवून घेतलेलं आहे. आमची फक्त एकच अपेक्षा आहे की हे होणारा हे अन्याय आहे आमच्यावर, हे अन्याय कुठेतरी थांबला पाहिजे आणि जसं अदर कास्टला जसं संरक्षण भेटतं तसं ह्याही समाजाला संरक्षण भेटलं पाहिजे आणि त्यांच्या कारवाया झाल्या पाहिजेत. आणि सर, आमची एक साहेबाला येरमाळा पोलीस स्टेशनला एक आमची नम्रतेची विनंती आहे की आज ही ऑदर समाज आहे एवढा मोठा, एवढा अन्यायकारक आणि इतका अत्याचारी आहे, इतका अन्याय झाला तरी एवढं मोठं सरकारनं अट्रॉसिटीचं एवढं मोठं संरक्षण दिलेलं आहे, तरी सर ही ह्या गोष्टीची कुठलीच कदर केली जात नाही. विनंती आहे की त्यांनी अट्रॉसिटीचा एक कायद्याच्या अंतर्गत गुन्हा नोंद करावा आणि ह्या समाजाला अगर आम्हाला हे कुठंतरी न्याय चांगला द्यावा आणि सहकार्य करावं एवढी.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।